तुमचं काय नाव तुम्ही माहिती काय झाले पहिले फाल वागा नाही किती वाजता कळलं तुम्हाला सकाळी पहिले आल्यावर बघितलं तर पहिले बसले काय बघायला सगळं रगत मांडी पडलेली दिसली सगळी वन विभागाला कळवलं का नाही कळलं मी राहणार अजून इथे अधिकारी त्यांना फोन केला होता वाघाचा बंदोबस्त वाघाचा काहीतरी वन विभाग अधिकाऱ्यांनी बंदोबस्त करावा इथं माणसांना यायचं जायचं आता वातावरण आहे आता शेताकडे यायचं म्हटलं तरी सुद्धा दिवसा सुद्धा यायची भीती वाटायची अशी परिस्थिती झाली आता कधीच आज काय शिवारात अशी कधीच घटना घडली नाही पहिलीच घटना घडलेली त्यातून आणखी लाइट रात्र आणि रात्र पाळीची लाईट इकडे पाळी लाईट बैलाची गंभीर अवस्था आहे ना मास्क खालेला त्याला वन विभागाला वाहक पकडण्याचे आणि आदेश दिलेले नाहीत त्याविषयी आपलं काय मत काय माणसानं माणूस एका घेऊन गेल्यावर आदेश यायचे काय त्यांना का आदेश द्यायची ते आदेश द्या द्यायचे ते आदेश आदेश जनावर गेली आता मुशी दोन तीन जनवर गेली सासुरे ह्याच्याकडे दोन तीन जनावर गेली आता ही जनवार आता चालू जा पहिला आता हा दाखवून बसला उद्या काय माणूस नेटवर ही विभाग यांना आदेश पाणी पियाला जायचं हिर त्यांना विचारला त्यांच्या घरात कोणाचा आदेश आले आलेश करणार आधी एखादा माणूसच घेऊन गेल्यावर ह्यांना आदेश येणार का लवकरात लवकर त्यांनी ह्याचा बंदोबस्त करावा ना शेतात यायचं मुलं तर आता कशाला शेतात शासनागड काय मागणी शासनागड झालेलं नुकसान भरपाडी द्यावी आणि त्या वाघाचा लवकर लवकर बंदोबस्त करावा इकडे रात्र पाळीची लाईट चालू आहे रात्री यायचं म्हणलं तर आता बिस्तीच बंदोबस्त नाही झाला तर तुम्ही बंदोबस्त नाही झाला तर आम्ही रस्ता रोखून शंभर टक्के करणार शंभर टक्के कारण हे आज प्राण्यांवर आहे उद्याला जेवावर सुद्धा येऊ शकतो हा त्याचा बंदोबस्त करायला हवा